पाच राऊत बाबांना विनंती आहे, आपण आपले शुभेच्छापर विचार या ठिकाणी व्यक्त करावेत. बाबांचं आणि बाबांच्या विचारांचं स्वागत करूया जोरदार टाळ्यांनी. धन्यवाद.
तर्क चतुरा गमयोग शास्त्रा षडदर्शना गिवसितान कळे परात्मा. तो केवी मी मतील अल्प विवेक अंसे वर्णीन सर्व विषयाकुळ कर्म सक्तू वर्णीन सर्व विषयाकुळ कर्म सक्तू. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. दृष्टांत स्थळ आणि लीळा चरित्र प्रवचक परमपूज्य आदरणीय श्रद्धेय संतोष मुनी शास्त्री गेली महिनाभरापासून आपण श्रवण करत आहात आणि आज त्याचा सांगता समारोप. गुरु कसा असावा मी शुभेच्छा परत सांगणार आहे, बोलणार आहे थोडस. एक वेळेस भगवंत लीळा चरित्रामध्ये एकशे चौदा दृष्टांत सांगितलेले, त्या व्यतिरिक्तही काही दृष्टांत आलेले. इतके सुंदर दृष्टांत आहे, बारीक जर आपण निरीक्षण केलं तर खूप मोठं सार त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. दृष्टांत हा सिद्धांत पटवून देण्यासाठी दिलेला जो असतो तो दृष्टांत. गुरु कसा असावा एका दृष्टांतामध्ये स्वामींनी खूप सुंदर सांगितलं, एक उदाहरण देऊन सांगितलं. दोन शिष्य असतात, ते बाहेर खेळायला गेलेले असतात. खेळायला गेल्यानंतर त्यांना एक डुकराचं पिल्लू दिसतं. डुकराचं पिल्लू पाहिल्यानंतर ते उचलतात. ते म्हणतो, एक म्हणतो हा गजक्षय, हत्तीचं पिल्लू. दुसरा म्हणतो हा मूषक वृद्धी, म्हणजे उंदराची मोठा, दो मोठी आवृत्ती. दोघांचे भांडणं चाललेले असतात. ते म्हणतो हे हे गजक्षय, तो म्हणतो हे मूषक वृद्धी. हे म्हटले गजक्षय नाही, तो म्हणतो हे मूषक वृद्धी नाही. दोघांचे भांडणं चालतात. भांडणं चालल्यानंतर ते म्हणते चला आता आपण काय करू, आपल्या गुरुला विचारू. ते डुकराचं पिल्लू उचलतात आणि गुरुकडे घेऊन येतात. गुरु सांगा म्हटले हे काय, मी म्हणतो गजक्षय हत्तीचं पिल्लू, हा म्हणतो मूषक वृद्धी. कोणता एक सांगा म्हटले, कोणतं खरं आहे याचं? मग हा म्हणतो ते बरोबर आहे की मी म्हणतो ते बरोबर आहे. त्यावेळेस गुरु काय म्हणतात माहिती का, अरे मूर्खांनो, माझ्या कृपेने एवढं सुद्धा तुम्हाला माहित नाही हे काय म्हणून. अरे हा चक्रवाक पक्षी म्हटले.
यांनी तरी कमीत कमी साधा ते उत्तर दिलं. म्हणजे डुकराचं पिल्लू हे हत्तीच्या पिल्लासारखं पण दिसतं, डुकराचं पिल्लू हे उंदराच्या मोठं पण दिसतंय की नाही. यांनी त्याला चक्रवाक पक्षी, उडणारं पक्षी. गुरुनं काय सांगितलं? उडणारे पक्षी. असे जर गुरु असेल तर मोक्ष मार्गातून दूर जाईल कसा, मोक्ष मार्गाला जाईल कसं? म्हणून तुम्ही खरोखर भाग्यवान आहात की तुम्हाला यथार्थ ज्ञान सांगणारे गुरु तुम्हाला भेटलेले. मला एका खानदेशमधून तिकडून फोन आला, म्हणे बाबा आम्हाला सूत्रपाठ अभ्यास करावासा वाटतो, वचन संबंध अभ्यास करावासा वाटतो, गीता अभ्यास करावासा वाटतो, पण आम्हाला सांगणारं कोणी नाही. आणि तुमचे संभाजीनगरचे खरोखर भाग्यवान आहे म्हणे बाबा तुमचे भक्त मंडळी की तुम्ही सुद्धा सांगता, संतोष म्हणे शास्त्री, अविराज बाबा, हे परिवार सगळे सांगणारे आहेत, आहे की नाही. मी आम्ही त्यांना म्हणतो हे देव भगवंतांनी कशासाठी दिलेले? भगवंतांनी हे देह तुमच्या देवासाठी खर्च करायसाठी दिलेले. आपलं काय देव तुझे तुला अर्पणी देवा मागवतो मी दान. उन्हा पावसाचं सुद्धा बाबाजी आले इथं निरूपण केलं. तुम्हाला खोटं सांगत नाही, एका दिवसात मी पाच पोत्या करायचो. मला बरेच जण बाबा तुम्ही लयच मरमर करता. अरे मरमर करायची कशासाठी? देवासाठी करायची. देवाने जे सांगितलेले त्याच्यासाठी करायची. हे देव भगवंतांनी दिलेले त्याच्यासाठी खर्च करायचे. आणि त्याच्यासाठी खर्च, एक जीव जरी धर्माला लागला, एका जीवानं जरी अभ्यास केला तरी आम्ही सांगितलेल्याचं सार्थक झालं. मला आनंद वाटतो की आमचे लांडगेताई, बाळूभाऊ हे आमचे शिष्य परिवार आहे सगळं. हे आज तुमच्या समोर विचार मांडताय, त्यांना बीजरूप झालेले अंतःकरणामध्ये ठसलेले कुठंतरी. बाबांनी सांगितलेलं जे ज्ञान आहे, एखादं बी लावलं, लावल्यानंतर ते उगवलं मात्र सुकून जात नाही. तुमच्या शब्दामध्ये एवढी ताकद पाहिजे की सांगितल्यानंतर ते अंतःकरणामध्ये ठसलं पाहिजे आणि ते आचारा विचारामध्ये आलं पाहिजे, तरच त्याचं महत्व आहे. आणि असे कार्यरूप ज्ञानी हे जे आहेत त्यांचं सांगितल्यानंतर ते अंतःकरणामध्ये ठसतं. जे स्वतःच्या आचारा विचारामध्ये अंगीकारत नाही त्यांनी कितीही बडबड करू द्या, त्याचा काहीही उपयोग होत नाही. ते पोपटपंची ज्ञान असतं. आज तुम्ही संभाजीनगरवाले खरोखर भाग्यवान आहात जे असे संत महात्मे तुम्हाला भेटलेले, आणि सग्रस्त सुद्धा भाग्यवान आहात ज्यांनी हे व्यासपीठ निर्माण करून दिलं, श्रीमान सद्भक्त ढोरे साहेब आणि त्यांच्या सौभाग्यवती दीपालीताई, त्यांना एकदा धन्यवाद. भगवंतांनी हे देह तुमच्या देवासाठी खर्च करायसाठी दिलेले. आपले काय देव तुझे तुला अर्पणी देवा मागवतो मी दान. उन्हा पावसाचं सुद्धा बाबाजी आले इथं निरूपण केलं. तुम्हाला खोटं सांगत नाही, एका दिवसात मी पाच पोते करायचो.
मला बरेच जण म्हणतात, बाबा तुम्ही लयच मरमर करता. अरे मरमर करायची कशासाठी? देवासाठी करायची. देवाने जे सांगितलेले त्याच्यासाठी करायची. हे देव भगवंतांनी दिलेले त्याच्यासाठी खर्च करायचे आणि त्याच्यासाठी खर्च, एक जीव जरी धर्माला लागला, एका जीवाने जरी अभ्यास केला तरी आम्ही सांगितलेलं सार्थक झालं. मला आनंद वाटतो की आमचे ज्ञानदेवताई बाळूभाऊ हे आमचे शिष्य परिवार आहे सगळं. हे आज तुमच्या समोर विचार मांडताय, त्यांना बीजरूप झालेले अंतःकरणामध्ये ठसलेले कुठंतरी. बाबांनी सांगितलेलं जे ज्ञान आहे, एखादं बी लावलं, लावल्यानंतर ते उगवलं मधातच सुकून जात नाही. तुमच्या शब्दामध्ये एवढी ताकद पाहिजे की सांगितल्यानंतर ते अंतःकरणामध्ये ठसलं पाहिजे आणि ते आचारा विचारामध्ये आलं पाहिजे, तरच त्याचं महत्व आहे. आणि असे कार्यरूप ज्ञानी हे जे आहेत त्यांचं सांगितल्यानंतर ते अंतःकरणामध्ये ठसतं. जे स्वतःच्या आचारा विचारामध्ये अंगीकारत नाही त्यांनी कितीही बडबड करू द्या, त्याचा काहीही उपयोग होत नाही. ते पोपटपंची ज्ञान असतं. आज तुम्ही संभाजीनगरवाले खरोखर भाग्यवान आहात जे असे संत महात्मे तुम्हाला भेटलेले. आणि
लीळांचे चिंतन घडावे. जीवन आमुचे पावन व्हावे. जीवन पुलकित व्हावे धरा स्वामी चक्रधरा. जय श्री चक्रधरा. सच्चिदानंद रूप हे बरवे. नाम सांगसी वत्सल भावे. नाम कृपेचिया सुंदरा स्वामी चक्रधरा.